नमस्कार मैत्रिणींनो, मी तुम्हाला आता गव्हाच्या पिठापासून कापण्या बनवून दाखवत आहे. तरी त्यासाठी मी अर्धा किलो गूळ घेतलेला आहे आणि अर्धा लिटरच पाणी घेतलेलं आहे. पाणी कोमट करण्यासाठी गॅसवरती पातेल्यामध्ये ठेवलेलं आहे. गूळ बारीक फोडून किंवा खिसून घ्यायचा आणि पाण्यामध्ये पूर्ण वितळून घ्यायचा आणि गुळाचा पाक करायचा नाही. कापण्या बनवायच्या असेल तर गुळाचा पाक करायचा नाही, फक्त गूळ कोमट पाण्यामध्ये वितळून घ्यायचा. तर मी आता पाण्यामध्ये गूळ सर्व वितळून घेत आहे आणि आता मी त्याच्यासाठी एक किलो गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यात सूट बडीशेप पावडर, दोनशे ग्रॅम बेसन पीठ हे टाकून सर्व घेतलेलं आहे त्या पिठामध्ये आणि तेलाचं मोहन दोन चमचे तेलाचं मोहन त्याच्यामध्ये टाकून पूर्ण हे करून घेतलेलं आहे व किंचित मीठ टाकायचं आणि चपातीच्या पिठाप्रमाणेच पीठ असं घट्ट मळायचं. चपातीच्या पिठापेक्षाही जास्त घट्ट मळायचं, म्हणजे त्याची चपाती अशी टाईट येते. आणि तर आता आपण तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे गॅसवरती आणि चपातीच्या उंड्यापेक्षा थोडासा उंडा मोठा घेऊन पोळपाटावरती त्याची एक चपाती लाटून घ्यायची. पोळपाटावरती चपाती लाटल्याच्या नंतर त्याच्यावरती खसखस थोडीशी भुरभुरून नंतर आणि थोडंसं बेलण्याने लाटून घ्यायचं, म्हणजे खसखस तेलामध्ये सुटत नाही. आणि फिरकीच्या चमच्याने, चाकूच्या साह्याने, कशाने पण तुम्ही अशा कापण्या कट करून घ्या. आता आपल्या मी कापण्या कट करून घेतलेल्या आहेत आणि गॅसवरती तेलामध्ये सर्व तळण्यासाठी मी सोडत आहे. कढईमध्ये जेवढं तेल असेल त्याच्यानुसार तुम्ही त्यामध्ये कापण्या टाका, जास्त पण नाही. व बारीक गॅसवरती तळायच्या, का तर आपण त्याच्यामध्ये गूळ ॲड केलेला आहे ना, जास्त करपल्या जातं. तर अशाच तळून घ्यायच्या सर्व कापण्या. तुम्हाला कशी वाटली माझी रेसिपी ती कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.